मालवणमधील शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मविआनं जोडेमारो आंदोलन केलं. पोलिसांनी या आंदोलनाला परवानगी नव्हती, मात्र तरीही महाविकास आघाडीनं आंदोलन केलं. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया असं हे आंदोलन करण्यात आलं. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. त्यामुळे या परिसराला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी राजकोट किल्ल्याची पाहणी केली. घटनेप्रकरणी रामदास आठवले यांनी अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. सोबतच या प्रकरणी राजकारण करणं अयोग्य असल्याचं वक्तव्य रामदास आठवले यांनी केलं. शिवसंग्राम संघटनेमध्ये फूट पडली आहे. शिवसंग्राम संघटना मेठे कुटुंबांनी वाटून घेतली असा आरोप तानाजीराव शिंदे यांनी केलेला आहे. तानाजीराव शिंदे वस्त्र उद्योग महामंडळाचे माजी अध्यक्ष आहेत, त्यांनी हा आरोप केला. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी माफी मागितली त्याचवेळी त्यांच्या चेहऱ्यावरती मगरुरी होती असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा वारंवार अपमान करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसल्यावरती अजून काय होणार असा हल्लाबोल चित्रा वाघ यांनी उद्धव यांच्यावर केली. माफी नसती मागितली तर महाराष्ट्रानं शिल्लक ठेवलं नसतं. मगरुरीनं माफी मागितली त्यामध्ये हाफ आणि फुल हसत होते. माफी का मागितली सांगा महाराष्ट्र द्रोह्यानो, गेटवे ऑफ इंडिया असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली. जोडेमारो आंदोलनाच्या वेळेस शरद पवार यांनी संबोधित करताना राज्य सरकारवर टीका केली. सोबतच या प्रकरणाचा निष्पक्ष आणि वेगानं तपास व्हावा अशी मागणी देखील केली. राज्यात आणि देशात शिव शिवद्रोही सरकार आलेलं आहे. महाराजांच्या नावानं राजकारण करणं आणि पेशवाईसारखं महाराजांचा अपमान करणं सुरू आहे. कमिशनखोरी आणि भ्रष्टाचारामार्फत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं अवमान करण्याचं पाप या सरकारनं केलेलं आहे. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिमा पुतळा पडलाय, ती फक्त महाराजांची प्रतिमा नसून तर महाराष्ट्राचा धर्म आणि महाराष्ट्राचा अवमान राज्य आणि केंद्र सरकारने केला अशी टीका नाना पटोले यांनी केली. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा पुढे ढकलण्यात आलेली आहे. पुसदमधील अतिवृष्टीचा फटका जनसन्मान यात्रेला बसलाय. मुसळधार पावसामुळे जनसामान्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी अजित पवार यांनी जनसन्मान यात्रा ही पुढे ढकलली.
शिवराय पुतळा प्रकरणावरून मविआचं राजकारण सुरू आहे असं भाजप आमदार प्रसाद लाड यांनी वक्तव्य करत मविआवरती आरोप केला. माफी मागितली, आमच्या मनामध्ये शिवराय यांच्याबद्दल आदर सन्मान आहे असं प्रसाद लाड यांनी म्हटलं. सोबतच एक दिवस जनताच मविआला जोडे मारणार असंही प्रसाद लाड यांनी म्हटलं. महापुरुषांच्या अपमानाबाबत मविआ उत्तर देणार का असा चंद्रशेखर बावनकुळे यांनी सवाल उपस्थित केलेला आहे. नागपूरमध्ये महायुतीनं प्रत्युत्तर आंदोलन केलं. यावेळी बावनकुळे यांनी मविआवर टीका केली. मविआनं जोडे मारो आंदोलन केलं, यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टीका केली. मविआला महाराष्ट्र शांत नको आहे का असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मविआवरती टीका करत सवाल उपस्थित केला. मनोज जरांगे यांनी मालवणमध्ये जात राजकोट किल्ल्यावर जाऊन पाहणी केली. पुतळ्याचं राजकारण करू नका असं आवाहन जरांगे यांनी यावेळेस केलं. महाराष्ट्रामध्ये आज शिवद्रोही सरकार आहे, त्याविरोधात मविआनं राज्यामध्ये जोडमारो आंदोलन केलं असं संजय राऊत यांनी वक्तव्य केलं. महाराष्ट्रामध्ये महाराजांचा वारंवार अपमान केला जातोय, भ्रष्टाचारातून हे सर्व घडत आहे असंही राऊत यांनी म्हटलं. अमरावतीमध्ये युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीनं विदर्भस्तरीय दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. तुषार कपूर, चंकी पांडे, प्रभुदेवा असे अनेक सिने अभिनेत्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. मविआच्या जोडेमारो आंदोलनाला उत्तर देण्यासाठी महायुतीनं राज्यभर आंदोलन केलं. मविआच्या आंदोलनावरती यावेळेस टीका करण्यात आली. महाराजांच्या पुतळ्याच्या घटनेवरून मविआ राजकारण करतंय असं महायुतीकडून हल्लाबोल करण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीकडून जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. हे सरकार महिलांना सुरक्षा देऊ शकत नाही, या सरकारच्या भ्रष्टाचारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला आहे असा आरोप संभाजीनगर मविआकडून करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान झाला, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आंदोलन करत असताना भाजपचे प्रति आंदोलन कशासाठी असा सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेला आहे. काँग्रेसच्या आंदोलनाला परवानगी दिली नाही, दोन महिन्यानंतर त्यांच्या आंदोलनालाही परवानगी मिळणार नाही असं वडेट्टीवार यांनी वक्तव्य केलं.
जातनिहाय जनगणनेसाठी केंद्र सरकार चाचपणी करत असेल तर चांगलं आहे. गेल्या अनेक वर्षाची जातीनिहाय जनगणनेची मागणी आहे. मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये जनगणना झाली होती, मात्र त्याचे आकडे जाहीर करण्यात आले नाहीत. सध्या सुरू असलेल्या जाती जातींमधील संघर्ष मिटवायचा असेल तर जातीनिहाय जनगणना आवश्यक आहे, असं विजय वडेट्टीवार यांनी वक्तव्य केलं. सिंधुदुर्ग घटनेबद्दल माफी मागून सुद्धा महाविकास आघाडी आंदोलन करत आहे. त्याचा निषेधात निषेध करण्यासाठी नागपूरमधील महाल परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ भाजपकडून आंदोलन करण्यात आलं. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुदबुद्धी देण्यासाठी भाजपनं राज्यभर आंदोलन करण्यात आलेलं आहे. पुण्यातील डेक्कन परिसरामध्ये देखील युवा मोर्चाच्या वतीनं आंदोलन केलं. संभाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन केलं. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संवेदनशील विषयाचे मविआकडून करण्यात येत असलेल्या राजकारणाच्या निषेधार्थ भाजपतर्फे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडी विरोधात जोरदार घोषणाबाजी करत दोषींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. घटना घडली ती दुर्दैवी आहे, मात्र महाविकास आघाडी या घटनेचं राजकारण करू पाहतेय हे अयोग्य आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री यांनी माफी मागितलेली आहे, त्यामुळे याचं राजकारण करणं योग्य आहे का, असा सवाल आता सुनील तटकरे यांनी उपस्थित केला. केंद्रीय युवा कामकाज आणि क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षा खडसे यांनी भाजपच्या माजी आमदार स्नेहल कोल्हे यांच्या समवेत शिर्डी साईबाबा समाधीचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर केंद्रीय राज्यमंत्री खडसे यांनी साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गौरक्षक गाडी गाडीलकर यांनी शाल आणि श्रींची मूर्ती देऊन सत्कार केला.